मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही पहिले पाहिलंच, आपण औषध मारायचं घेतलं आहे आणि पूर्ण औषध मारणं झालेलं आहे आपलं एवढ्या वावरामध्ये. आणि 3 टाक्या लागल्या आपल्याला. पाठ दुखू राहील भरपूर. विहिरीत पाणी बापलं भरपूर सारं असं पाणी आलेलं आहे विहिरीत. घरटे बा, चिमणी कसं खोपं बनवती दिसली का? तसेच आता आम्ही टाकी घरी घेऊन जायची आणि आपल्याला बी घरीच जायची, तिथं काही तसं काही काम नाही. चला घरी. पूर्ण औषध मारलं, पुरं डोकं ते दुखू राहिलं आणि पायाला लागलं बी आपल्या तिथं अंगठ्याला. तर चला घरी, बघूयात काय होतं ते पुढे. आणि तसेच आज आपल्या आखाड्यावरती ब्लिचिंग पावडर टाकलेलं आहे, म्हणजेच जे की ग्रामपंचायतमध्ये भेटतं आपल्याला, तिथून घेऊन यायचं ना आखाड्यावर टाकून द्यायचं. तुम्हाला मच्छर आणि ते वगैरे काहीच दिसणार नाही आखाड्यावर. हो, आपली टाकी निघली, कोणाला भरपूर टाकी. तर चला घरी जाऊ. चलो मित्रांनो, आता 7 वाजता आहे ना. आणि तर मित्रांनो, आता वाजता आहे 7 आणि आपल्याला जायचं आहे आरतीला. गाणे वगैरे चालू आहे तिथं. आणि मागच्या आपल्या ज्या व्हिडिओला कॉपीराईट आलं आहे, त्याच्यामुळं जो आवाज आहे तो गेलेला आहे पूर्ण. पूर्ण म्हणजे काही काही ठिकाणीच आवाज आहे, कॉपीराईट आलं तर त्याच्यामुळे ते पूर्ण आवाज गेलेला आहे. आणि आपल्याला बोलायला कोणतरी आलेलं आहे, राजू पडाडे आस करा. राजू <laughs> नाचून घेऊन राहिले, गाणे चालू आहे. कशाला आला? मला बोललंय आणि मी आत्ताच आवरलं पाहिलं तू जात का? तर चला गणपती बशी.
तर मित्रांनो, आता काहीच वेळात खेळ चालू होणार आहे आणि सर्वात पहिला खेळ म्हणजे संगीत खुर्ची आणि शेवटचा बी ह्योच राहणार आहे, कारण की पाऊस येतोय, त्याच्यामुळे आपण आता एकच खेळ घेतोय. आणि तुम्ही बघू शकता की मुलींचा खेळ चालू झाला आहे, याच्यानंतर मुलांचा खेळ होईल. आणि इकडे आपली बाकीची मुलं हे बघा कसे पळतायत. तर आम्ही खेळ घेतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. संगीत खुर्चीचा एक राऊंड झालेला आहे आणि काय नाव तो विनर आहे तू? अनुष्का पटाडे ही विनर आहे. आणि आता मुलांचा गेम चालू झाला आहे. आपले साऊंड मॅन चुप. आणि आता एवढं झाल्यावर आपल्याला डबे द्यायला जाणे, त्याच्यामुळे लवकर घ्यायचं आपल्याला. संगीत खुर्चीच कार्यक्रम झालाय नाही. आद्या कितवा नंबर आला तो?
मी आपण उभं होतो तिथे.
बाउन्सर होता. हे भाऊ अरुण भाई पटाडे स्वतः यांच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण खेळ संपन्न झाले.
माझं नाव करी ह्यो पण बाउन्सर होता.
हा, आणि तर चला, आपण आपल्या डब्यामुळं बाकीच काम रद्द केलेले, बाकीच खेळ उद्या होतील.
कारण पावसाचं लावित आहे तू. पाऊस
निम्मी ही खुर्ची कोणची आहे का घेऊन जाऊ घरी? चला, पावसा पाण्यात जाणार.